नमस्कार. तेलंगणाच्या हैदराबाद शहरामध्ये CSM 9 चॅनलच्या माध्यमातून राज्यस्तरीय, देशव्यापी समाजसेवक, साहित्यिक, कलाकार यांच्या पुरस्कार वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये खास करून महिला दिनाचं औचित्य साधलेलं होतं आणि अशा महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सोलापूर, त्याचप्रमाणे नंदुरबार आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक साहित्यिक, कलाकार उपस्थित राहिलेले होते. त्यापैकीच सोलापूरमधील बार्शीचे सुपुत्र अशोकजी मोहिते हे कवी आहेत. त्याचप्रमाणे नंदुरबारवरून विक्रमजी उर्फ विकी वसावे, तसेच सोलापुरातील इंजिनियर संजयजी धनशेट्टी, सामाजिक कार्यकर्त्या, राजकीय कार्यकर्त्या अनिताजी गवळी, त्याचप्रमाणे पुण्याचे साहित्यिक क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते. तसेच वेगवेगळ्या भागातून आलेले हे सगळे साहित्यिक आणि कलावंत या CSM 9 चॅनलच्या माध्यमातून महिला दिनाच्या आणि चॅनलच्या 15व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुरस्कृत केले गेले. या सर्वांना येथील मान्यवरांनी खूप छानसं मार्गदर्शन केलं. याच कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राची लोकधारा अर्थात पोवाडा, लावणी, गोंधळगीतं अशा पद्धतीचा रंजक कार्यक्रम झाला आणि हा कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे कलावंतांनी सादर केलेला होता. खूप छानसा कार्यक्रम या ठिकाणी काल 9 मार्चला अर्थात आदल्या दिवशीच्या 8 मार्चच्या महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाचा आस्वाद या सगळ्या मंडळींनी घेतला. आयोजक आदरणीय सत्यनारायणजी जाधव साहेब आणि त्यांच्या सर्व टीमनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या महाराष्ट्रवासियांनी या ठिकाणी तेलंगणामध्ये येऊन सादर केला आणि महाराष्ट्राची जी शान आहे ती शान काय असते हे तेलंगणावासियांना त्यांनी दाखवून दिलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी अनुभवण्याची संधी बऱ्याच जणांना मिळाली. त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद, पुरस्कृत उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.